आपण एक लहानपणी भक्तिगीत ऐकलं असेल, एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवानं मंदिरात जागा दिली. मग विचार करा, कान्होपात्रासारख्या वेश्याला जर देव मंदिरात जागा देतो तर माझ्या चोखोबाचं काय चुकलंय? माझ्या चोखोबाला सुद्धा मंदिरात जागा पाहिजे. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये जात आणि धर्म या गोष्टीला अजिबात महत्त्व नाही. महत्त्व आहे ते फक्त तळागाळातल्या लोकांना एकत्रित करून वारकरी संप्रदायाचे जे आराध्य दैवत आहे, ज्याला आपण पंढरपूरचा विठोबा म्हणतो, या विठोबाच्या चरणाशी, या विठोबाच्या भक्तीशी एकरूप होण्याचं माध्यम हे वारकरी संप्रदायामध्ये. आणि म्हणून वारकरी संप्रदायातले जेवढे काही संत असतील या सर्व संतांनी समतेचा पुरस्कार केला आणि समता घेऊन त्यांनी आध्यात्मिक लोकशाही या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वारकरी संप्रदायामध्ये सगळ्या जाती धर्माचे संत आहेत. आज मी एका संताबद्दल बोलणार आहे. ते संत महार समाजातील संत चोखोबा महाराज आहेत. या चोखोबा महाराजांचं जीवनचरित्र आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बऱ्याच वेळा बघितलं. त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास झाला, त्या ठिकाणी बडव्यांनी त्यांना कशा पद्धतीने त्रास दिला आणि संत चोखोबांनी अभंगाच्या माध्यमातून तो त्रास व्यक्त केला. हे सगळं करत असताना चोखोबांना भरपूर त्या ठिकाणी हाल अपेष्टा सहन कराव्या लागला आणि जिवंतपणी त्यांना विठोबाच्या मंदिरात जायला प्रवेश नव्हता. विठ्ठलाच्या मंदिरामध्ये त्यांना प्रवेश मिळत नव्हता. कशामुळे माहिती आहे? या वर्णव्यवस्थेमुळे. कारण चोखोबा महाराज हे महार समाजातून येतात आणि महार समाजातून असल्यामुळे त्यांना शूद्र मानल्या जातं आणि शूद्रांना मंदिरामध्ये प्रवेश त्या काळात नव्हताच आणि म्हणून चोखोबांना त्या ठिकाणी हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. जिवंतपणी त्यांना मंदिरात जाता नाही आलं आणि चोखोबा महाराजांचं निधन झाल्यानंतर चोखोबा महाराजांच्या अस्थी संत नामदेव महाराज यांनी आणल्या आणि त्या ठिकाणी पांडुरंगाचं जे मंदिर आहे, त्या विठ्ठलाचं जे मंदिर आहे, त्या विठ्ठलाच्या मंदिराच्या समोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर त्यांनी त्या अस्थी विसर्जित केल्या आणि त्या ठिकाणी चोखोबाची समाधी विठ्ठलाच्या मंदिराच्या रस्त्यावर बांधली. बरेच लोक म्हणतात की विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या विठ्ठलाच्या मंदिराच्या पायरीवर संत चोखोबाची मंदिर आहे, चोखोबाची समाधी आहे. परंतु मित्रांनो, हे तसं काही नाही आहे. चोखोबाची समाधी जी आहे ना, ही पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या मंदिराच्या समोरच्या रस्त्यावर आहे, पायरीवर नाही. पायरीवर तर संत नामदेव महाराजांची समाधी आहे. हे चोखोबांच्या समाधीचं जे प्रकरण आहे ना, चोखोबांची जी समाधी रस्त्यावर आहे ना, ही तुम्हाला आज पंढरपूरला गेल्यावर पाहायला मिळेल. मित्रांनो, आजही या महाराष्ट्रामध्ये जात नावाचा किडा शिल्लक आहे. यामध्ये जे वर्णभेद असतात, ज्या चोखोबारायांकडे लोक वारकरी संप्रदायातले संत म्हणून बघतात, त्याच वारकरी संप्रदायामध्ये काही ठराविक मंडळी त्यांचं त्या ठिकाणी संकुचितपण लोकांच्या समोर उघडं करतात. विचार करा, जर आपण पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराचा जर विचार केला तर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अनेक लोकांची मंदिरं आहेत.
तुम्हाला याच्या पुढे जाऊन सांगू, जेवढे काही ब्राह्मण संत असतील त्या सगळ्या ब्राह्मण संतांची मंदिरं, त्या ब्राह्मण संतांच्या समाध्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात आहेत. परंतु संत चोखोबा हे महार समाजातून येतात. एका शूद्र अस्पृश्य समाजातून आल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश नव्हता आणि मेल्यानंतरही त्यांना तो प्रवेश नाकारला. म्हणजे काय, तर त्यांची समाधी मंदिराच्या रस्त्यावर आहे. लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय. चोखोबा, जर तुम्ही कधी पंढरपूरला गेलात ना, तर पंढरपूरला गेल्यावर चोखोबारायचं मंदिर बघा तुम्ही, ते रस्त्यावर आहे. अरे रस्त्यावर मंदिर असावं एवढी वाईट गोष्ट या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. तुम्ही म्हणताल तुम्हाला काय करायचं? अहो आम्हाला काय करायचं म्हणजे काय, आम्ही समतेचा पुरस्कार करणार. वारकरी संप्रदायामध्ये आम्ही जात धर्म मानत नाही. ज्या संत चोखोबांनी आपलं आयुष्य विठ्ठलाच्या सेवेमध्ये घालवलं त्या चोखोबांना त्या काळात न्याय मिळू शकला नाही, पण ह्या काळात आपण त्यांना न्याय मिळवून देऊ शकतो. त्या काळामध्ये लोकशाही अस्तित्वात नव्हती, पण आताच्या काळात लोकशाही अस्तित्वात आहे. भारत स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झालेत, पण तरी सुद्धा संत चोखोबाच्या मंदिराचा विचार अजून कोणी केला नाही. मला पंढरपूरला गेल्यावर एक दुःख वाटलं महाराज, त्या मंदिराच्या पांडुरंगाच्या दर्शन झाल्यानंतर नामदेव पायरीचं दर्शन घेतलं आणि नामदेव पायरीचं दर्शन झाल्यानंतर मी चोखोबाच्या मंदिराचं दर्शन घेतलं. महाराज, अगदी छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिर रस्त्यावर आहे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मला वाटलं अरे रे, किती किती त्या ठिकाणी विषमता आहे, संतांमध्ये सुद्धा भेदभाव आहे. त्या काळातलं सोडा हो, पण आताच्या काळातल्या राजकारणी लोकांना हे कधी सुचलं नाही का? एकावर एक एकावर एक भक्तनिवास बांधायला लागलेत, एकावर एकावर एक धर्मशाळा बांधायला लागलेत, मंदिरावर मंदिर बांधायला लागलेत, परंतु चोखोबाच्या मंदिराचा विचार अजूनही कोणाच्या डोक्यात आला नाही. चोखोबाचं मंदिर बांधावं असं कोणाच्या डोक्यात आलं नाही. त्या चोखोबाच्या मंदिराचा जर आपण विचार केला तर ते मंदिर रस्त्यावर आहे. मी रस्त्यावर रस्त्यावर का म्हणतोय, तुम्ही एकदा जाऊन बघा. पंढरपूरला गेल्यावर ही तुमच्या गोष्ट नक्की लक्षात येईल. महाराज, मी मंदिरात गेलो, मंदिरामध्ये तुम्हाला माहिती आहे वारकरी संप्रदायामध्ये द्वेष नाही, वारकरी संप्रदायामध्ये भेदभाव नाही, पण वारकरी संप्रदायाचं ज्या लोकांनी भांडवल केलंय, ज्या लोकांनी या धर्माची मक्तेदारी ठेवली, त्या लोकांनी मात्र चोखोबाच्या मंदिराचा जीर्णोद्धार होऊ दिला नाही. तुम्हाला माहिती आहे पांडुरंगाच्या मंदिरामध्ये एका वेश्येचं मंदिर आहे, त्या वेश्येचं नाव आहे कान्होपात्रा. ही कान्होपात्रा वेश्या होती, पण तरी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी त्या सकल संतांनी तिचा स्वीकार केला आणि तिचं मंदिर त्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आपल्याला आजही पाहायला मिळतं. आपण एक लहानपणी भक्तिगीत ऐकलं असेल, एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवानं मंदिरात जागा दिली. मग विचार करा, कान्होपात्रासारख्या वेश्याला जर देव मंदिरात जागा देतो तर माझ्या चोखोबाचं काय चुकलंय? माझ्या चोखोबाला सुद्धा मंदिरात जागा पाहिजे.
जर तुमच्याकडे मंदिरात जागा नसेल तर विषय सोडून द्या, पण माझ्या चोखोबाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे ही माझी तळमळ आहे, ही पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांची तळमळ आहे. परंतु या राजकारणातल्या लोकांपुढे कोणाची हिंमत होत नाही बोलायची. विचार करा, तुम्ही लोक म्हणतात मंदिर रस्त्यावर नाही, सांगतो मी तुम्हाला कसं मंदिर रस्त्यावर आहे. पूर्वीच्या काळी पंढरपूरच्या पांडुरंगाचं मंदिर अगदी छोटं होतं, आता तो सभामंडप झाला आहे. पण या सभामंडपाचा जर आपण त्या ठिकाणी भाग वजा केला तर ते रस्त्यावरच मंदिर आहे हे सिद्ध होतं. तुम्ही फोटो बघून घ्या, जर फोटो बघायचे नसतील तर डायरेक्ट पंढरपूरला जाऊन बघा. म्हणजे काय, तर चोखोबाचं मंदिर जे आहे हे अगदी छोटं आहे. तर काही लोक म्हणतील मंदिरं कशाला बांधायची, शाळा बांधू. अरे तुमची शाळा काय मंदिरं वाचून राहिली का? तुम्हाला शाळा बांधायची असेल तर बांधा, मला काही गरज नाही. ज्या शाळा बांधल्या त्या शाळेवर मास्तर नाही आणि तुम्ही मंदिराला विरोध करता. पण एक लक्षात ठेवा, चोखोबाचं मंदिर बांधणं ही काळाची गरज आहे. कारण ज्या चोखोबांना आयुष्यभर त्रास झाला त्या चोखोबांच्या समाधीला मात्र त्रास होता कामा नये. त्या चोखोबाच्या मंदिराचा आपण विचार केलाच पाहिजे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करा. संत चोखोबाचं मंदिर आपल्याला पांडुरंगाच्या मंदिरासमोर जी नामदेव पायरी आहे, या नामदेव पायरीवर जे मंदिर आहे या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा. तुम्ही म्हणता जागा नाही, अरे जागा कशी काय रे मंदिर बांधायला? जी पांडुरंगाची दर्शन बारी आहे, जी आपली 7 मजली इमारत आहे, ही 7 मजली इमारत पाडा ना, ती काय कामाची आहे? त्या इमारतीमध्ये बरेच लोक त्या ठिकाणी गुदमरळून त्या ठिकाणी श्वास न भेटल्यामुळे त्या ठिकाणी ते मृत्यू पावलेत. म्हणून काय तर ही इमारत पाडा आणि त्या ठिकाणी संत चोखोबाचं मंदिर बांधा, ही आमची सगळ्यांची धारणा आहे. आणि म्हणून त्या चोखोबा महाराजांचं मंदिर बांधण्यासाठी आम्ही सगळे लोक पुढाकार घेणार आहोत. मी सुद्धा प्रामुख्याने त्याच्यामध्ये पुढाकार घेणार आहे. आणि चोखोबाचं मंदिर बांधण्यासाठी मी पंढरपूरला आषाढी एकादशीच्या या महान पर्वकाळात आंदोलन करणार आहे आणि या आंदोलनामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि चोखोबाचं मंदिर व्हावं याच्यासाठी मी शासनाच्या दरबारी पाठपुरावा करणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि ज्या ज्या लोकांना कायदेशीर बाबीचं ज्ञान आहे त्या सगळ्या लोकांनी माझ्यासोबत सहभागी होऊन या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रभर सगळीकडे फॉरवर्ड करा, जेणेकरून संत चोखोबारायचं मंदिर बांधण्यासाठी आपल्याला सहकार्य मिळेल. रामकृष्ण हरी.